नाव काय आहे घर मालकाचं भैया?
सदाशिव.
राहणार घोरपडी.
निमज. निमज.
निमज.
निमज.
कवठे महांकाळमधलं शेवटचं गाव मित्रांनो. पोपट मामा सोबत आहे, स्टिक पण घेतलाय, साप पकडेल. आणि लोक भितात रात्रीच्या वेळेस. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितले की गोनस साप आहेत. शेतकरी हे मोठ्या चुका करतात. दाखवलंय की अडखळ बिना कामाची केली, बिना कामाची, काही तिची गरज नाही. चला या आत या, या चला आत या, सरकार या आत या. घोरपडी गावामध्ये साप कसा बसलाय बघा, किती मोठा आहे. फन काढून त्याची साईजच बघा, बॅटरी मारू नका. किती मोठा रूप धारण केले, माणसं भिणार असला साप घरात आल्या. बॅटरी मारू नका इकडून. रात्रीच्या वेळेस असा कोंकार साप आल्यानंतर म्हणजे तुम्हाला पण कळणं गरजेचं आहे, बरोबर आहे ना? तुम्हाला कळणं गरजेचं आहे. मी काही एक साप पकडीन आणि दुसरा, या तुम्ही आत या, भिवू नका. काय सापाला, साप तुमच्याकडे येऊन देत नाही. तुमच्या गैरसमजुती निघल्या पाहिजे. तो का आला? तुम्ही विटाचं तुमचं घर आहे ना, ते खपचा ठेवला, तिथं बेडूक उंदीर येऊन बसणार का नाही त्यात? आणि त्या उंदरामुळं आणि बेडकामुळं साप येतो इथं. आणि हे घोरपडी गाव येतं, घरमाल निमज, निमजच घोरपडी येत नाही होत आहे. बॅटरी दाबून काय. घर मालकांचं नाव काय म्हटलं?
सदाशिव ज्ञानू लोखंडे.
लोखंडे. आणि त्यांच्या घरी हा साप आलाय आणि पोपट मामा आपल्या सोबत आहे. धरतोच तेवढा. तू धर. आणि मी आमचा दिवस चालू करू.
तुम्ही लांब जाओ.
या तुम्ही कोण पळू नका. साप म्हणजे नेमकं काय? तुम्ही एवढं जे सापाला भीताय ते तुम्हाला पण कळणं गरजेचं आहे. ही साडी कोणी काढली?
दुसरा व्हिडिओ झाला काय?
अरे, सोनं पिन तर नाही ना?
सोनं
नाही, तो नाग आहे, नाग आहे तो नाग.
जबरदस्त असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला नाग नावाने ओळखतात, हा किती खुंकार आणि किती मोठ्या फुल साईजचा साप आहे बघा. घरामध्ये आत येऊन बसलेला आहे. आणि बाहेर थंडीचं प्रमाण वाढलं की हे असे साप येतात आणि अंगावर धावून येण्यासाठी तो सुसज्ज झालाय माझ्या. आणि त्याचा खोंकार बघा, असा साप चावला मानवी वस्तीत येऊन तर मित्रांनो सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही. घोरपडी गाव येते माझ्यापासून फार दूर आहे आणि असे फन काढून उभारतात आणि लोकांचे गैरसमज आहेत की पुंगीवर डोलतोय आणि बरेचसेच गैरसमज आहे. असा साप चावला माणूस मरतोय. घोरपडीपासून नागज हे गाव जवळच आहे, साधारण 10 किलोमीटर अंतरावर. तिथं अँटी हा 5 किलोमीटर अंतरावर निमजपासून आणि
नागजपासून 5 किलोमीटर अंतरावर निमजगाव.
निमज गाव आहे आणि 5 किलोमीटरवर अँटी स्नेक व्हिनम जी नावाची गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, तिथं लस असते आणि तिथून मिरजेला नेलं की काहीही माणसाला होत नाही. आणि असे साप जाणीवपूर्वक चावत नाहीत. त्यांना धोका वाटला तर तो फन काढणार आणि अंगावर येणार. आणि त्याला सुरक्षित मानवी वस्तीमध्ये आल्यामुळं त्याला सुरक्षित पकडणं माझं काम आहे आणि ते मी व्यवस्थितरित्या करेन. त्याला तुझ्यासारखी रोज 10 पकडतोय. चल बाबा.
वाईट लय वाईट आहे.
फिस करतो.
आणलं का ते बाहेर आणलं?
काय झालं?
सर साईडला.
आणि मित्रांनो, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे. असा साप जरी आला मानवी व्यवस्थित तर तो फक्त बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी होते. फुल साईजचा नाग आहे.
इथे बेडू काही सोडा बघू हो काय तर खातं का बघू की.
नाही, नाही, तसं खात नसते नसते भैया. किती मोठा आहे बघा त्याचं. आता काय अडचण नाही.
प्लास्टिकची लागते या.
तो फिसकारतोय का? फिसकारतोय का तो?
त्याला धोका वाटला की फुसकार, तू पुढे ये, फुसकारतोय तुला. हा, तो आला जवळ, तो आला पोरगा जवळ, कॅमेरामॅन बघाला, त्या पोपट मामाला बघाला, तुम्हाला बघाला.
अहो हे असा एका पायाचा
तुम्ही हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय, कळलं? जाणीवपूर्वक नाही.
कसं काय त्याला कळतं काय धोका आहे?
त्याला होत आहे अशी डाळीची ती भरणी नाही का, असं वर पेचाच असतंय ते.
पेचाच
कुठं नेऊन सोडताय तुम्ही याला?
दंडोबा वनक्षेत्रात.
हा
धनुबा डोंगरावर.
आलो आलो इथे शेसाच्या घरात मोठा लाट नाक धरलाय बघायला लागलोय. होय, या बघायला बघायला येत असलं तर या पाठदिशी या लगेच, लय मोठा नाग आहे.
धरायला लागली या बघायला त्या पूर्ण.
किती मोठा फन करतोय बघ रे, किती
5 मिनिटं नाही एवढ्या उशीर त्यांनी धरलाय नाग पाठदिशी.
लय मी बारकं.
स्टँड राहतोय ना
माझं बघितलं बघितलं काय झालं ते.
मग तुला काय म्हणलं नाग आहे?
नाही, मी फणी काढलेली बघितली होती खाटाखाली आल्यावर.
किती त्याचे मोठे गाव येत आहे. या गावामध्ये हा किती मोठा खोंकार नाग उभा आहे बघा, स्टँड राहिलेला आहे.
आता करतोय त्यांना अक्कल आहे सर्व त्यात आहे आता.
असे जरी नाग आले तर लोकांचं धाब गडाडत आहे, काळीज त्याचं धीर धरणार नाही. आणि हा खोंकार घरात नाग गेलाय, किती उंच उभारलाय बघा, असा मस्त असा.
ते जाय जाय.
आणि ह्यांना पण कळलं तो कशाला भेटतोय. तुमची भीती कमी होणं माझं एकमेव काम आहे, साप पकडणं नाही. तुमच्या मनातली भीती दूर होणं गरजेचं आहे. त्याला आवाज जात नाही, टाळी मारली काय मारलं तर नाही, नाही टाळी वाजवून नाही भैया.
चल गाडी दूध गाडी आली दूध गाडी.
मोठी एक भरणी का लागणार बॉटल?
त्यातला काय ते
गार्डनचं बरं होतं ना, एक पितळेची कळशी घ्यायची, त्याच्यात घालायचा, छान होतं पूर्वी.
हा हा चा हा
कळशीत घालायची ती, मग ती कळशी त्यांना व्हायची ना, त्यांचा धंदा होता.
हा
किती मोठा नाग आहे. आणि ताई अडखळ करू नका, हे घर कुणाचं आहे ना, अडखळ करू नका.
खुश करतोय बघा ते.
अशा नागसापानं जरी अंडी घातली तर आपण काय करायचं सांगा? अशा अडखळ करणं चुकीचं आहे.
शशको बाजून शशक गेल्यावर तो.
बरणी आणायला लांब गेले का?
नाही, इथंच घर आहे माझं.
बघा ना, प्रत्येक ठिकाणी बेडका आहेत, साप येणारच ना खायला. आणि तो घरात गेलेला दिसला कसा, कुणी पाहिला?
ती स्वतः मालकीनेच गेली ती साडी बदलायला.
हा.
ते फुस केलं.
फुस गेल्यावर ती साडी तिथं टाकली आणि पळून आली.
हा.
करूया काय किटलीत करेक्ट कार्यक्रम. खूंखार असा नाग न भिण्यासारखा पोपट मामा पकडेल अशा आशा करतो. धर की घाल. पुढे येऊन देत नाही तो, अंगावर येतोय साप. पुढे माणूस गेला तरी पण अंगावर येतोय.
इकडे या म्हणावं त्यांना, लगेच बघायला या म्हणावं, लगेच बघून जावा.
मी धरू का?
जिरील.
मी त्याला जिंदगीत मारलं नाही माहिती का?
आणि हा साप लय भारी आहे, सगळीजण ध्यानात ठेवा. पण तुमच्यापाशी एक घोणस साप आलाय ज्याच्यावर गोलगोल चक्रे आहेत.
हं.
तो कुकरच्या सिट्टीप्रमाणे तो एकदम डेंजरस साप आहे, ध्यानात ठेवा. तो जाड आहे म्हणून त्याच्या जवळ जायचं नाही गोनस सापाच्या.
हे कुठलं आहे?
हा नाग आहे, नाग आहे,
हा काय का?
हा विषारी विषारी.
विषारीच नाग.
लय भेटतोय अवलाद ही बाया त्या का तुझं आहे.
घोणस मन्यार चारी विषारी. हा भयानक विषारी आहे.
एवढं भेटते रे.
कसलं फुगतंय बघा हे.
बरणी आणायला कोण गेलंय
ए शिष्य,
का नागच तिकड लावून देऊया?
कटाळा तू.
वैतागला नाग तुझ्या येण्यानं. आत ना घरात होता, धरून आणलं ह्याने.
मला वाटलं हे झाले असतील म्हणताना मी आलो गडबडीन बघायला.
आत घरात आला. कुठं होतास तू?
मी इथं वर होतो, आता यांनी सांगितलं निघलाय म्हणून मला वाटलं तुम्हीच आजचीला म्हणताना
धरणार माणूस
तू व्हिडिओ पाहतोयस म्हणून.
आलो. मग हा तेच की हा म्हणताय.
हा खरोखर एकदा बघूया.
काय काय सुद्धा नाही, डाय बी काय सुद्धा धरत नसते साहेब.
धरत नसतंय सगळं खोटे गैरसमजूत आहे.
हा हे का बरं. युट्यूब चॅनल तुमचं
मी भरतो. होय का?
जाऊ का?
त्यांना चावायला का त्यांचा मित्र आहे.
व्हिडिओ कॅमेरा घे रे
हो हो.
बारकाय का काय, मोठाच्या मोठा. अरे तुझ्या आईला, तुझ्या हागलाच माझ्या
हागला.
तुझ्या गळ्यात बांधी ना तो असा
कुठले कोणते सोने आहे? धरू का त्याला? रात्री मग आगाऊपणा करायचा नाही.
खाली घालते बघ तोंड खाली घालते.
खाली घालून दे, तोंड घालून दे. त्यानं भेलं ती घाणच केली हातावर.
हाकतय पण साप.
येऊन
त्याला तिडा मारायला लागले
कसले दांडगा.
आयड्यान धरते ती बघितलं कसं.
घर मालकीन जरा पाणी द्या हात.
शशक पांड्या. ए शशा.
हात धुवायला त्यांचं त्या हगेलं त्याला हाता होल पाडा हवा जायला हो.
तेच की ते
घोरपडी गाव येतोय आणि घोरपडी गावामध्ये हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला नाग नावाने ओळखला जातोय, माझ्या तालुक्यातलं हे शेवटचं गाव आहे निमज आणि ह्या निमज गावात हा साप रेस्क्यू केलेला आहे. भयंकर असा मोठा आहे. मानवी अधिवासात आल्यामुळं तिथं आत लेडीज गेल्यावर तिच्या लक्षात आलं, फुसा आवाज केल्यावर शतशत त्यांचं अभिनंदन की त्यांनी फोन करून मला बोलवलं. त्याला न इजा पोचवता असा मोठा जो पर्यावरणातला अन्नसाखळीतला मोठा घटक आहे नाग नावाने ओळखणारा, त्याला रेस्क्यू केलं. त्याच्या अधिवासात सोडला जाईल आणि कोणी असे साप मानवी व्यवस्थेत आले पकडण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्याला मारण्याचाही प्रयत्न करू नका. साप वाचवा. या सर्वांचं एकदा शतश अभिनंदन. साप वाचवा मित्रांनो आणि निसर्ग वाचवा.
घ्या बरं हातात बघू तेवढी कोण घेतोय.
चला बोल मार. हो आजी, माझ्या हातावर पाणी
ते बादली बादली आणली हवा इथं.
कुठं आहे?
हवा इथं खाली.
जबरदस्त जबरदस्त.